नमस्कार शेतकरी मित्रांनो, बळीराजा कृषी फार्ममध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण गावरान कांद्याचे जे रोप आहे तसेच लाल कांद्याचे रोप जे आपल्या शेतामध्ये टाकलेले आहे त्याची आपली मर होत असेल, पीळ पडत असेल, सड होत असेल तर त्यासाठी आपल्याला चांगले असे बाहेर कंपनीचे ही बुरशीनाशके असणार आहे आणि धानुका कंपनीचे बुरशीनाशके यामध्ये टॉप कंपन्यांचे बुरशीनाशके असणार आहे, जे की आपल्याला फवारणीद्वारे देखील देता येणारे असणार आहे आणि ठिबक सिंचनाद्वारे तसेच पाटपाण्याद्वारे देता येणारी ही बुरशीनाशके असणार आहे. शेतकरी मित्रांनो, यामध्ये आपण बाहेर कंपनीचे एडिट हे 40 ते 50 ग्रॅम प्रतिपंपासाठी आपल्याला घ्यायचं आहे आणि 20 गुंठ्यासाठी आपल्याला 250 ग्रॅम पाटपाण्याद्वारे द्यायचे आहे. तसेच बाहेर कंपनीचे इव्हरगोल हे देखील अत्यंत छान रिझल्ट देणारे बुरशीनाशक असणार आहे. हे देखील आपण प्रतिपंपासाठी 10 ml वापरू शकता आणि एकरी हे 100 ml आपल्याला पाटपाण्याद्वारे द्यायचे आहे. तसेच धानुका कंपनीचे कोनिका हे देखील बुरशीनाशक आपल्याला 40 ते 50 ग्रॅम प्रतिपंपासाठी वापरायचं आहे किंवा एकरी 600 ग्रॅम हे आपल्याला पाटपाण्याद्वारे द्यायचं आहे. आपण हे बुरशीनाशके आपल्याला पाऊस झाला असेल तर आपण हे बुरशीनाशके वरून वापरायचे आहे, फवारणीद्वारे वापरायचे आहे आणि पाटपाण्याद्वारे द्यायचे असेल तर आपण हे देऊ शकता. शेतकरी मित्रांनो, अगदी 100% रिझल्ट देणारी ही बुरशीनाशक असणार आहे. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.